लुंबिनी बुद्ध विहार आणि आनंद बुद्ध विहार नरखेड यांच्या संयुक्त विद्यमानाने आनंद भवन विकास समितीद्वारा आयोजित 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन तसेच वर्षवास समापन सोहळा ठरल्याप्रमाणे 30 ऑक्टोबरला सकाळी 9 वाजता समता सैनिक दल आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत भंते दीपंकर यांच्या हस्ते पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. त्याचप्रमाणे समता सैनिक दलांकडून पंचशील ध्वजाला सलामी देण्यात आली. तथागत भगवान गौतम बुद्ध यांना त्रिवार वंदन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करण्यात आले. तसेच समता सैनिक दल नरखेड यांच्या उपस्थितीत भंते दीपंकर यांनी बुद्धवंदना घेऊन सर्वांना आयोजित कार्यक्रमाबद्दल शुभेच्छा दिल्या. त्यानंतर लगेच मैदानी खेळासाठी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत माननीय रत्नाकरजी मडके यांच्या हस्ते प्लेग्राऊंडचे उद्घाटन करण्यात आले. मैदानी खेळामध्ये विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये मटकी फोड, निंबू चम्मच, स्लो सायकल, संगीत खुर्ची, जेलेबी खाव स्पर्धा अशा अनेक स्पर्धा घेण्यात आल्या. त्याचप्रमाणे रात्रीला भावगीत स्पर्धा तसेच डान्स स्पर्धेचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे संचालन, प्रास्ताविक तसेच आभार प्रदर्शन दीपक भाऊ नारनवरे यांनी केले. त्याचप्रमाणे कार्यक्रमाला यशस्वीरित्या सुरुवात करण्यासाठी समितीच्या सर्व सदस्य, सदस्या तसेच प्रामुख्याने अध्यक्षसुद्धा उपस्थित होते.